Praise the Lord. Lokshakti news channel आयोजित वक्तृत्व स्पर्धा, त्यामध्ये सहभाग घेण्यासाठी आपण जे आव्हान केलेलं आहे, सर्वप्रथम लोकशक्ती न्यूज चॅनलचे आभार मानतो. ख्रिश्चन समाजामध्ये जागृती निर्माण करण्याचं काम आपण करत आहात. निश्चितपणानं समाजाला दिशा देण्याचं काम आपल्याकडनं होत आहे, त्याबद्दल पुनश्च आपले आभार मानतो. वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी रतन जाधव दौंड ख्रिश्चन समाजाचा कार्यकर्ता म्हणून सहभाग घेत आहे. धर्म स्वातंत्र्य हा विषय आहे की आपण पाहतो की आज देशामध्ये धर्माविषयीच अनेक जाती धर्माचे लोक आपल्या जाती धर्मासाठी जो काही लढा या ठिकाणी उभं करत आहेत आणि त्यासाठी आपलं एक वज्रमुठ बांधून शासन दरबारी आपल्या समस्या घेऊन जात असताना कुणाला कितपत आपलं स्वातंत्र्य अधिकार मिळतं आहे हे आपण आज आपल्या जीवनामध्ये आपण हयात असताना ह्या गोष्टी पाहत आहोत. परंतु ख्रिश्चन समाज आपल्या धर्मस्वातंत्र्यासाठी आज चाचपडत आहे, कारण की भारत देश ज्यावेळेस स्वातंत्र्य झाला, ज्यावेळेस आपल्याला घटनेतून धर्मस्वातंत्र्याचा व धर्मप्रसाराचा जो अधिकार, जो मौलिक अधिकार घटनेतून बहाल झालेला असताना, परंतु या ठिकाणी शासनाच्या ह्या काळामध्ये, सध्याच्या युगामध्ये धर्मस्वातंत्र्यावर अंकुश ठेवण्याचं काम सरकारकडून होत आहे. एवढं अत्याचार अन्याय होत असताना देखील ख्रिश्चन समाजाचे लोक आज त्या गोष्टीकडे कुठल्याही गांभीर्याने लक्ष न देता, विशेषतः जे सर्व पाळकवर्ग असतील, चर्चचे कमिटीचे पुढारीगण असतील, त्या प्रत्येकाचं आज अधिकार आहे की आपण आपल्या धर्मस्वातंत्र्यावर जे काय सरकारकडनं जे आडकाठी निर्माण होत आहे, सरकारकडनं म्हणण्या अगोदर जे आज आपण पाहतो की आज ख्रिसमसच्या ह्या काळामध्ये ख्रिसमस हा सण, नाताळ सण आपण आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येक वर्ष साजरा करत असतो आणि देशामध्येच नव्हे तर जगामध्ये आज ख्रिसमसचा जन्मोत्सव आपण साजरा करत असताना अनेक कार्यक्रम चर्चेसच्या माध्यमातून होत असतात. परंतु आत्ताच्या ह्या सरकारच्या काळामध्ये ख्रिसमसच्या कार्यक्रमाला विरोध होत असून अनेक ठिकाणी प्रार्थनेच्या कन्व्हेन्शन्स मीटिंग असतील, प्रार्थनेच्या सभा असतील, आपल्या सभेमध्ये अनेक लोक येऊन त्या ठिकाणी सभा बंद पाडत आहेत. पास्टर लोकांना मारहाण होत आहे, पास्टर लोकांचा छळ होत आहे. तरी देखील समाजाचे लोक जागृत होण्याऐवजी, पुढाकार घेण्याऐवजी रस्त्यावर उतरून त्या गोष्टीला कुठंतरी न्याय मागण्यासाठी एकत्र येण्याऐवजी आपण आपल्या घरातच बसून या धर्मस्वातंत्र्याच्या विषयी जर घरामध्ये बसून चर्चा करत असाल तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आता शासनाने जे काही पावलं आपल्या विरोधात उचललेले आहेत ते भयंकर असे कठीण दिवस पुढं आल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला धर्मस्वातंत्र्य जर हवं असेल तर रस्त्यावर उतरून आपल्याला आपल्या धर्माचं रक्षण करावं लागेल, तरच आपण कुठंतरी ह्यामध्ये टिकून राहू. अन्यथा शासन आपण काही करणार नाही, आपण काहीच त्यांच्याकडं मागणार नाही, लढा आपण रस्त्यावर उतरून उभा करणार नाही, तर निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी कुठलंही धर्मस्वातंत्र्य या देशामध्ये आत्ताच्या घडीला तरी मिळणार नाही. की आम्ही पाहतो देश स्वातंत्र्य झाल्यापासून कधी नव्हे तर या गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला धर्म स्वातंत्र्यावर जे काय समस्या निर्माण झालेली आहे तर या शासनाच्या काळामध्ये ह्या गोष्टी आपल्याला अडचणीच्या ठरत आहेत. त्यासाठी समाजाने एकत्रित येऊन आपण रस्त्यावर उतरून ख्रिश्चन समाज म्हणून लढा उभा केला तरच आपण कुठंतरी धर्मस्वातंत्र्य मिळवू शकू, अन्यथा आपल्याला ते धर्मस्वातंत्र्य मिळणार नाही. घरात बसून कामकाज होणार नाही, तर आम्हाला रस्त्यावर उतरून त्यासाठी आपल्या हक्कासाठी आपल्याला लढा उभा करावा लागेल. यासाठी माझे ख्रिश्चन संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या संघटनेचे सध्या ध्येयधोरणं बाजूला ठेवून आपण एक ख्रिश्चन समाज म्हणून या राज्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन महाराष्ट्र ख्रिश्चन समाज म्हणून आपण आपल्या धर्मस्वातंत्र्यासाठी लढा उभा करावा, तरच आपल्याला न्याय मिळेल. अन्यथा आम्ही पाहतो की अनेक लोक आज त्यांच्या जाती धर्मासाठी लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरून देखील, निषेध करून देखील आज त्यांच्या पदरामध्ये कुठलीही गोष्ट नीट पडत नाही. शासन त्यांच्या धाकटपशाने त्यांना सर्व गोष्टी त्यांच्या हाणून पाडत आहे. तर आपण त्या मानाने त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने कमी आहोत, परंतु आमच्याला कमी, आपली पटसंख्या जरी कमी असेल किंवा आपली जातीचं पाठबळ जरी कमी असेल, आम्ही संख्येने जरी कमी असेल, तर निश्चितपणाने न्याय मागण्याचा जो घटनेने अधिकार दिलेला आहे त्या घटनेला अधीन राहून आपण आपलं धर्मस्वातंत्र्य आपण मागितलं पाहिजे. अन्य.